आनंद नाम संवत्सर 6 जून 1674 श्रीमान रायगडावरती नयनरम्य सुख सोहळा पार पडला. या सुख सोहळ्याचं साक्षीदार आपण त्या काळात झालो नाही, पण आपल्या सर्वांचं आता नशीब आहे का तो सुख सोहळा पुनश्च एकदा आपल्या नजरेसमोर साजरा होतोय. आनंदनाम संवत्सर 6 जून 1674, तब्बल 750 वर्षानंतर या भूमीमध्ये कुणीतरी अभिषिक्त राजा अभिषेक करून घेणार होता. काशीचे प्रकांड पंडित गागा भट्ट या राज्याभिषेकासाठी छत्रपती शिवरायांवर राज्याभिषेक करण्यासाठी येणार होते. अष्टप्रधान मंडळ नेमलं गेलं. हंबीरराव मोहिते सरलष्कर सरसेनापती राहिले. एक एक मंत्री एक एक कलश घेऊन आपल्या हातामध्ये उभे राहिले आणि ते आता सात नद्यांचं, सात समुद्रांच्या पाण्यानं छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेक करणार होते. छत्रपती शिवाजी महाराज राज सिंहासनाकडे निघाले. पहिल्या पायरीवर पाय ठेवता क्षणी छत्रपती शिवाजी महाराजांना आठवलं आपला बाल सवंगडी नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. स्वतःच्या पोराचं लग्न बाजूला ठेवून आऊसाहेबांच्या शब्दासाठी या शिवरायांच्या तान्यानं कोंढाण्याची मोहीम फत्ते केली आणि कोंढाणा जिजाऊ साहेबांच्या चरणी अर्पण केला. पण हा अर्पण करत असताना सुभेदार तानाजी मालुसरे मात्र या स्वराज्यासाठी धारातीर्थी पडले. हे तानाजी मालुसरे शिवरायांना आठवायला लागले. दुसरं पाऊल ठेवलं शिवाजी महाराजांनी, तत्क्षणी शिवाजी महाराजांना आठवले पुरंदर किल्ल्यावर रडणारे नरवीर बाजी प्रभू मुरारबाजी देशपांडे. अंगावरती एक जागा राहिली नसेल जिथं वार झाला असेल, अशा मुरारबाजी देशपांडेंची आठवण शिवबाराजांना झाली. पुढच्या पायरीवर पाय ठेवला शिवबाराजांनी. पुढच्या पायरीवर पाय ठेवता क्षणी शिवबाराजांना आठवले स्वतः शिवाजी बनून मरणाच्या दारामध्ये गेलेले नरवीर शिवा काशीद. या शिवा काशीदांची आठवण शिवबाराजांना झाली. असा एक एक मावळा छत्रपती शिवाजी महाराजांसाठी धारातीर्थी पडला आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा हा राज्याभिषेक त्या ठिकाणी पार पडला. हा राज्याभिषेक सोहळा आता आपल्या सर्वांना बघायचा आहे. उघड्या डोळ्यांनी हे सगळं नेत्रदीपक आपल्या सर्वांच्या डोळ्यामध्ये सामावून घ्यायचं आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. जनता विद्यालय कोनांबे शाळेचे या सर्व विद्यार्थी आपल्या समोर सादर करत आहे राज्याभिषेक सोहळा. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे.
पहिली माझी ओवी ग, माझ्या जिजा भवानीला जिन दिस दाखविला सोनियाचा.
लक्षपूर्वक प्रेक्षकांनी हा राज्याभिषेक सोहळा न भूतो न भविष्यती असा हा राज्याभिषेक सोहळा आज आपल्याला अनुभवायला मिळतो आहे.
दुसरे राज्य दिलं माझा शिवबाई केलं, राज्य पृथ्वीचे करील बाळ माझा.
ऐका ऐका मराठी मर्दानो, ऐका ऐका मराठी मर्दानो, ऐका ऐका माय लेकीनो, ऐका ऐका चंद्र सूर्यानो, पळत्या वाऱ्यानो, रान किल्ल्यानो जी जी. हे ऐका ऐका सात समुद्रानो जी जी.
ऐका ऐका असली नवलाई, किती जन्मात घडली नाही.
बादशाही पडे पायाशी जी जी, छतारावर नाचे शिवशाही जी जी.
बादशाही पडे पायाशी जी जी, छतारावर नाचे शिवशाही जी जी.
आज माती
सूर्य लाभला शिवसुंदर केशरी, आज आमुचा राजा बसला तख्त मराठीवरी.
युगाची पुण्याई, युगाची पुण्याई, ये उतरून भूमीवरी.
व्हत कोरड आभाळ, समदा दुष्काळ दुष्काळ. व्हत कोरड आभाळ, समदा दुष्काळ दुष्काळ. माती व्हती लय तान्हेली, रया शेताची हो गेली.
सुगी झाली पीक पाण्याची, सुगी झाली पीक पाण्याची, सुगी झाली अवघ्या जन्माची. एकच राजा असा खायचो, एकच राजा असा खायचो, कुणब्या घरी भाकरी.
हर बशर का ख्वाब है तू, तू खुदा का नूर है. हर बशर का ख्वाब
लाईट जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे सर्वांनी आपल्या मोबाईलचा फ्लॅश लाईट ऑन करावा. मोबाईलचे फ्लॅश लाईट सर्वांनी ऑन करा. मोबाईलचे फ्लॅश लाईट सर्वांनी ऑन करा. थोड्याच वेळात लाईट जाईल.
रहनुमाई के तरह करके गजब जन्नत में है. रहनुमाई के तरह करके गजब जन्नत में है. इस ज़मीन खुल्द से मांगा तुझे मन्नत में है. इस ज़मीन खुल्द से मांगा तुझे मन्नत में है.
राजा माझा लेक बिरुबाचा, राया माझा अवतार खंडेरायाचा.
तुझ्यामंदी राजा माझा, डोळ्यामंदी राजा माझा, जीवामंदी मनामंदी राजा कसला. माझा धनी माझा राया, बापावानी करी माया, गडावर आज माझा राजा बसला.
आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गजपती, भूपती, प्रजापती, सोयनरत्न श्रीपती, अष्टावधान जागृतम, अष्टावधान वेष्टितम, न्यायालंकार मंडितम, शस्त्रास्त्र शस्त्रपारंगतम, राजनीती.